सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 291. परमेष्ठी पदा तुच्छ मानती सर्वदा. परमेष्ठी पदा तुच्छ मानती सर्वदा. हेची ज्याचे धन सदा हरीचे चिंतन. हेची ज्याचे धन सदा हरीचे चिंतन. इंद्रपदाधिक भोग भोग नव्हे तो भवरोग. इंद्रपदाधिक भोग भोग नव्हे तो भवरोग. सार्वभौम राज्य त्याशी काही नाही काज. सार्वभौम राज्य त्याशी काही नाही काज. पाताळीचे आधिपत्य ते तो मानिती विपत्य. पाताळीचे आधिपत्य ते तो मानिती विपत्य. योगसिद्धी सार त्यासी वाटे ते असार. योगसिद्धी सार त्यासी वाटे ते असार. मोक्षा एवढे सुख सुख नव्हे तेची दुःख. मोक्षा एवढे सुख सुख नव्हे तेची दुःख. तुका म्हणे हरिविन त्याशी वाटे अवदासीन. तुका म्हणे हरिविन त्याशी वाटे अवघाशीन. परमेष्ठी पदा तुच्छ मानती सर्वदा. हेची ज्याचे धन सदा हरीचे चिंतन. अर्थ भक्ताविषयी महाराज म्हणतात, हरिभक्त ब्रह्मदेवाचे पदही इच्छित नाहीत. सर्व काळ हरीचे स्मरण करणे यातच त्यांना सारे काही मिळते व समाधान वाटते. इंद्रादिकांचे सुखभोग हे भक्तांना भवरोगच वाटतात. सार्वभौम राज्याच्या पदाशी भक्तांना काही कारण नाही. पाताळात बलिराजा आहे, त्याचे वैभवही भक्तांना दरिद्रच वाटते. योगाने मिळणाऱ्या सिद्धी भक्तांना क्षुद्र वाटतात. मोक्षासारखे सर्वश्रेष्ठ सुखही त्यांच्या दृष्टीने सुख नसून केवळ दुःखच असते. हरिभक्तांना एका हरीवाचून सर्व क्षीण वाटतो. यावरून वरवर सोपा वाटणारा भक्तिमार्ग आचरणात आणताना किती निरीच्छ असावे लागते हे तुकाराम महाराज आपल्याला सांगत आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 292. मोहयाच्या संगे सूत नव्हे अंगी जोगे. मोहयाच्या संगे सूत नव्हे अंगी जोगे. नाही तरी ज्याचे भक्ष्य काय सांगणे ते साक्ष. नाही तरी त्याचे भक्ष्य काय सांगणे ते साक्ष.
स्वामीचिया अंगे रूप नव्हे कोण जोगे. स्वामीचिया अंगे रूप नव्हे कोण जोगे. तुका म्हणे खोडी देव मनी नेदिती दडी. तुका म्हणे खोडी देव मनी नेदिती दडी. मोह्याच्या संगे सूत नव्हे अंगी जोगे. नाही तरी त्याचे भक्ष काय सांगणे ते साक्ष. अर्थ, महान संतांच्या आश्रयाने केवढे हित होते ते महाराज सांगत आहेत. ते म्हणतात, मोहरा नावाच्या मण्याला दोरा गुंडाळला तर तो दोरा अग्नीत जळत नाही. म्हणजेच एरवी जळू शकणारा दोरा त्या संगतीमुळे जळत नाही. परमात्मा खरा स्वामी याचा आश्रय धरला की काळ भक्ताला हातही लावू शकत नाही. घोड्याच्या गळ्याला जर देवाचे चिन्ह बांधलेले असेल तर एरवी तो घोडा अडेल खोड्यात असला तरी त्याचे दोष लपून जातात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 293. मज सवे नको चेष्टा नव्हे साळी काही कोष्टा. मज सवे नको चेष्टा नव्हे साळी काही कोष्टा. बैस सांडोनी दिमाख जाय काळे करी मुख. बैस सांडोनी दिमाख जाय काळे करी मुख. येथे न सरे चार शीण अनेक या पार. येथे न सरे चार हीन अनेक या पार. तुका विष्णुदास रस जाणे तो नीरस. तुका विष्णुदास रस जाणे तो नीरस. मज सवे नको चेष्टा नव्हे साळी काही कोष्टा. अर्थ, दुर्जनाला उपदेशून महाराज म्हणतात, अरे तू माझी चेष्टा करू नकोस. मी कोणी साळी कोष्टी यासारखा सामान्य नाही. अरे गर्व करू नकोस, निवांत बस, नाहीतर येथून निघून जा. येथे कोणतेही तीन आचार खुपसवून घेतले जाणार नाहीत, वेळाच्या चालणार नाहीत. आम्ही विष्णुदास आहोत. आम्ही सरळ काय व निरळस काय ते जाणतो. तेव्हा आम्ही तुला इथे थारा देणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 294. भाव देवाचे उचित भाव तोची भगवंत. भाव देवाचे उचित भाव तोची भगवंत. धनधान्य शुद्ध जाती संदेह कैसा तेथे चित्ती. धनधान्य शुद्ध जाती संदेह कैसा तेथे चित्ती. बहुत बराडी देवावरी ती आवडी. बहुत बराडी देवावरी ती आवडी.
तुका म्हणे हे रोकडे लाभ अधिकार चोकडे. तुका म्हणे हे रोकडे लाभ अधिकार चोखडे. भाव देवाचे उचित भाव तोची भगवंत. धन्य धन्य शुद्ध जाती संदेह कैसा तेथे चित्ती. अर्थ, भक्तीच्या मार्गात शुद्ध भाव किती महत्त्वाचा आहे ते महाराज सांगत आहेत. देवाच्या भक्तीत भावच योग्य आहे, किंबहुना भाव हाच देव. शुद्ध भाव असणारे भक्त खरोखर धन्य आहेत, कारण त्यांच्या मनात देवाविषयी संशय नसतो. त्यांची देवावर इतकी प्रीती असते की त्यांना देवाची हाव असते, अति उत्कंठा असते. असे लोक देवाची प्राप्ती होण्यास लायक असतात, ते अगदी उघड आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा. गौरव गौरवा पुरते फळ सत्याचे संकल्पे. गौरव गौरवा पुरते फळ सत्याचे संकल्पे. कठीण योगाहुनी क्षेम ओकलिया होती श्रम. कठीण योगाहुनी क्षेम ओकलिया होती श्रम. पावले मरे शिवेपाशी क्लेश उतरती क्लेशी. पावले मरे शिवेपाशी क्लेश उतरती क्लेशी. तुका म्हणे बहु आणि कठीण रिगलिया रणी. तुका म्हणे बहु आणि कठीण रिगलिया रणी. गौरव गौरवा पुरते फळ सत्याचे संकल्पे. अर्थ, किती धडपड केली तरी जे होणार असते ते होते आणि श्रम कधीकधी फुकट जातात. हे सांगताना महाराज म्हणतात, सामान्य हा त्या प्रसंगापुरताच असतो आणि खरे फळ पांडुरंगाच्या विषयी चित्तात सत्यसंकल्पाने दृढ निश्चित असणे हेच होय. एखादी गोष्ट प्राप्त करण्यापेक्षा तिचे रक्षण करणे हे फार कठीण असते. एखाद्या चांगल्या भोजनाचा योग येईल, पण ते पचता वाती झाली तर व्यर्थ श्रम मात्र होतात. एक गृहस्थ वनातील मार्गाने चोराच्या तावडीत सापडून ते टाळावे म्हणून दुसऱ्या रस्त्याने धावत गावाच्या शिवेपाशी आला आणि त्या श्रमामुळे शिवेपाशी मेला. दुःख टाळण्यासाठी त्याने केलेल्या प्रयत्नांचे फळ म्हणजे श्रम आणि मरण हेच त्याला मिळाले. कोणी शूरपणाचा कितीही आव आणला तरी प्रत्यक्ष रणात जाणाऱ्या वेळी कठीण वाटते.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.